नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं CP allrounder 12 या चॅनलमध्ये. आम्ही आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. त्याचे शीर्षक आहे
Aathavan, kavi chinmaypare. एखाद्या व्यक्तीची जर आपल्याला ओढ लागली तर त्या प्रियकराच्या मनातील भावना काय असतील बरं? ऐकूयात आठवण या कवितेमध्ये. ओढ मला तुझ्यानी माझ्या भेटीची, नकळत जुळल्या गाठीची. ओढ मला तुझ्यानी माझ्या भेटीची, नकळत जुळल्या गाठीची. कळेना काळजात काय आहे, कळेना काळजात काय आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. एखाद्या व्यक्तीची आठवण माणसाला किंवा प्रियकराला इतकं वेळ करते की जेव्हा तो समुद्रकाठी तिची वाट बघत बसला असतो तेव्हा त्याच्या मनातल्या भावना बघा कशा उमळतायत की जाळे विणवून बसलो मी, स्वतःच स्वतःशी हसलो मी. की जाळे विणवून बसलो मी, स्वतःच स्वतःशी हसलो मी. आता तिच्या प्रेमात तो इतका वेळा झालाय, त्याला एक निसर्गाचा घटकही तिची आठवण देऊन जातोय. बघा काय आहे त्याच्या मनातील भावना की आज येणाऱ्या समिंदराच्या भरतीची, आज येणाऱ्या समिंदराच्या भरतीची लाट होऊन येते जेव्हा क्षणात निघून जाते ती. प्रेयसी आपल्याजवळ किती का वेळही थांबो, तिचे असणे आपल्याला बेजार करते. त्यावरच त्या प्रियकराच्या भावना अशा होत्या की लाट होऊन येते जेव्हा क्षणात निघून जाते ती. ती गेल्यानंतर तो एकटा पडतो. त्याच्या एकटेपणावर अशा त्याच्या भावना उमळतात की हरवलेल्या नावेपरी अस्तित्व माझे तसेच आहे, हरवलेल्या नावेपरी अस्तित्व माझे तसेच आहे, आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे, आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. प्रेम वेड्या प्रियकराच्या भावना बघा आता काय असतील. तिचे हसणे, तिचे बोलणे त्याला कसं वेड लावतंय तर बघा. असणे तुझे ग, हसणे तुझे ग, बेजार करी मजला बोलणे तुझे ग. असणे तुझे ग, हसणे तुझे ग, बेजार करी मजला बोलणे तुझे ग, लाजणे तुझे ग, पाहणे तुझे ग, क्षणात हसवी वागणे तुझे ग. तिचे पाहणे, तिचे लाजणे, तिचा एक कटाक्ष याच्या काळजाची धडधड थांबवण्यासाठी पुरेसा असतो. तर त्यावरच त्या प्रियकराच्या भावना अशा असतात की लाजणे तुझे ग, पाहणे तुझे ग, क्षणात हसवी वागणे तुझे ग.
की रुसलेत शब्द आज माझ्यावर, भावना आठवणींच्या अपुऱ्याच आहे. रुसलेत शब्द माझ्यावर, भावना आठवणींच्या अपुऱ्याच आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. आठवणींच्या अंबरात सखे पुनवाचा तू चांद आहे. चोहीकडल्या दवात तिची आठवण कशी एका प्रेमवेड्याला येते बघूयात. असतो सदा मी माझ्याच धुंदीत, असतो सदा मी माझ्याच धुंदीत, आठवण तुझी प्रिये ग या गुलाबी थंडीत. आठवण तुझी प्रिये ग या गुलाबी थंडीत. अंगास हळूच वारा खेटून जातो, आठवणीत तुझ्या सखे मी मलाच विसरून जातो. आठवणीत तुझ्या ग मी मलाच विसरून जातो. नसे एकटा मी, आठवण तुझी गारव्यात आहे. नसे एकटा मी, आठवण तुझी गारव्यात आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. आता एका प्रेयसीने शृंगार केल्यानंतर त्या प्रियकराच्या भावना काय असतात? आपली प्रेयसी जिच्यावर आपण प्रेम करतो ती आपल्यासाठी नटल्यावर प्रियकराच्या भावना काय असतील बरं? तर ऐकूयात. काय साजिरा सखे हा तुझा शृंगार, काय साजिरा सखे हा तुझा शृंगार, आठवीत चेहरा होई सकाळची दुपार. आठवीत चेहरा तुझा ग होई सकाळची दुपार. असण्याचा भास तुझ्या की प्रेमाचा आभास आहे. असण्याचा भास तुझ्या की प्रेमाचा आभास आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. आठवणींच्या अंबरात पुनवाचा तू चांद आहे. तू ओशाळलेल्या चांदण्यात, तू ओशाळलेल्या चांदण्यात, स्थिर डोहाच्या पाण्यात, पाहता प्रतिबिंब तुझे ग प्रीताभास होई मजला. पाहता प्रतिबिंब तुझे ग प्रीताभास होई मजला. एक कटाक्ष तुझ्या सवे देह अचानक तुझा लाजला. एक कटाक्ष तुझ्या सवे देह अचानक तुझा लाजला. कळे ना हे कुणास, कळे ना हे कुणास की कवीच्या भावना शब्दात आहे. कळे ना हे कुणास कवीच्या भावना शब्दात आहे. आठवणींच्या अंबरात सखे तूच पुनवाचा चांद आहे. आठवणींच्या अंबरात सखे तूच पुनवाचा चांद आहे.